हे मटण घ्यायचं आहे आपण आणि आता हे फोडणी द्यायचं आहे. असा आवाज यायला पाहिजे बघा, झणझणीत असा आवाज. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा मित्रांनो. मी सचिन स्वागत करतो आपल्या विषय गावाकडच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. मी निघालो राशिवड्याला. वेदिका गेली आत्तीकड, काल गेलेले आहे. येणार का गावाला का थांबणार? हां का थांब की उद्या ये की. हां का ग? हां राहा की. आणि <laughs> आमची दिदी राहिलेली आहे राशिवड्यात आत्तीकड. आणि हे काय लागले डोळ्याला? होय साबण डोळा सुजलाय कशान? वरद मोबाईल ठेवा. येणार का आता गावाला? येणार तरी काय? तू काय करायला शाळा गेलतीस का? नाही, आमची दिदी शाळा जाय नाही का? वेदिका आलती म्हणून. ए थांब, नाही बाबा, नाही नाही, मटण घेऊन जाऊया म्हटलं. त्या दादाकडे आपण कायम मटण घेऊन जातोय हेळवाडीतून आणि मस्तपैकी मटण देतात. मेन रोडला आहे, कोल्हापूर गारगोटी रोडवर. Okay
Okay, Rishikesh mutton shop,
Rishikesh mutton shop, Shelewadi, main रोडला आहे, गोल कोल्हापूर गारगोटी रोडवर.
Shelewadi.
उत्कृष्ट पद्धतीचे मटण मिळेल. हे आपण मटण आणलेलं आहे. पहिल्यांदा धुवून घेऊया, मस्त चांगलं धुवून घ्यायचं आहे, कारण आपण मटण मार्केटनं मटण आणले ती काय चांगल्या पाण्याने धुवत नाहीत, त्यामुळे चांगलं पाणी घेऊन धुवून घ्यायचं आपण. इकडे गरम पाणी, इकडे फोडणीसाठी कांदा घेतलेला आहे आणि इकडं आता चुलीवर फोडणी द्यायची आहे. मटण ते फोडणीला टाकायचं आहे. चुलीवरचं जाळ लावलेला आहे. हे मटण घ्यायचं आहे आपण आणि आता हे फोडणी द्यायचं आहे. असा आवाज यायला पाहिजे बघा, झणझणीत असा आवाज. बघा कसा आवाज येतोय. काय लय आणायचं नाही, थोडंच आणायचं आहे, लय पण खायचं नाही मटण, त्यामुळे थोडंच अर्धा किलो आणलेलं आहे आपण.
चवीसाठी मीठ टाकायचं आहे. तसं मिठामध्ये मस्तपैकी जरा शिजवून घ्यायचं आहे. त्याबरोबर आपण त्याचबरोबर आपण हळद टाकून घ्यायची. एकजीव करायचं मस्तपैकी आणि याला एक पंधरा मिनटं तरी मिठाच्या पाण्यात शिजवून घ्यायचं आहे मटण. आणि त्याच्यावर अशी प्लेट ठेवायची. कांदा भाजून घेऊया. ह्यो मसाल्यासाठी कांदा मित्रांनो, ह्यो करपूस असा भाजून घ्यायचा, जेणेकरून आपला तांबडा रस्स्याला चव येणार मस्तपैकी खतरनाक अशी. इकडे इकडे बोल.
हे हे टाका बरोबर.
आता मित्रांनो मसाला तयार करून घेऊया. इथं आपण खोबरं घेतलेलं आहे, त्यानंतर कांदा, त्यानंतर कोथिंबीर. आता गरम करून घेऊया मसाला.
ते टाका.
हे हे आणायला पाहिजे कोणतरी जायला पाहिजे.
बाबा.
हा दिसतोय दिसतोय.
तीळ राहू दे, काय
तीळ नको तीळ नको, ते असून दे.
टाका ते टाका.
अशी माझं पंचम पडलं.
कुणीकड होय पडले.
मम्मा आया
इथं आपण मसाला तयार केलेला आहे. नाही अजून अजून नाही शिजाय.
म्हणून जा.
विषय असा झाला मित्रांनो, मी गेलतो दुकानात आणि दुकानातून घरी यायच्या आधीच मालकीने सर्व जेवण आवरून ठेवलं होतं. तांबडा रस्सा त्याचबरोबर सुक्कं मटण तयार करून ठेवलं होतं. भाऊ भाऊ खाऊन बघूया कसं लागते, कसं लागते बघूया.
पाव खाणार हे बाई तुला आहे की बे. ए हे बाई हे हे घे.
तुझं आहे नव्हते भाऊ,
अगं हे बाई बिना तिखटाचं तुझं आहे.
शिजलाय का?
लय चमचा घे देतो.
हम्म मस्त झाले बाळा.
प्लेट घे देतो.
कांदा दे जरा ग.
तांदूळ लागले.
तांबडा रस्सा जरा गरम कर.
इकडे आणखी प्लेट, इकडे आणखी. ए नको दे, हे बे तुला हे बे.
पांढरा रस्सा पण केला बाळाचा.
कशात मसाला घालाय नाही?
हा मस्त आहे,
होय घालाय नाही. ए गंजाला हात लावू नको, सकाळी घासून भरले बस.
सुपर बनवला.
हे घे धडकी, हे धर.
धुवून खाणार आहे ती मटण. हे बा, अरे अरे पाणी त्यात कुठे आहे? <laughs> काय विदू.